अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपला सप्ताह कालावधी आता चालू आहे. सप्ताह कालावधीमध्ये बऱ्याचशा आपण सेवा करत आहोत आणि विविध प्रकारच्या सेवा असतात आणि कुणी कोणती सेवा करतं असं नाही की प्रत्येक व्यक्ती हा गुरुचरित्राचं पारायण करेल, तर प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळ्या सेवा करत असतं. मात्र आपल्याला तुम्हाला सांगेल, एका सहा महिन्यासाठी आपल्याला संरक्षण हवं असतं आणि आपल्याला संरक्षण म्हणून एक धागा जो असतो तो आपल्या हातात बांधायचा असतो. तुम्ही नेहमी माझ्या हातामध्ये हा धागा बांध बघतात. आता खाली जो आहे हा ऑरेंज कलरचा धागा मी सांगत आहे. हा जो वरचा जो आहे हा खंडोबांचा आपली आपली षडरात्री होती तो आहे. आता कालांतराने हा मी आता सोडून घेईल. तर हा जो ऑरेंज कलरचा धागा आहे हा आपला जो सप्ताह कालावधीमध्ये बांधला जातो हा धागा आहे. हा म्हणजेच काय, आपल्या महाराजांचं जे संरक्षण कवच असतं ते आपल्या सोबत असतं. हे संरक्षण कवच आपल्याला आपल्या दुःखांपासून किंवा प्रत्येक क्षणोक्षणी आपण जिथे कुठे जात असतो, कुठेही आपण जात असतो, ड्युटीला असू द्यात, गावी असू द्यात, कुठेही जा तुम्ही, हे संरक्षणासाठी आपल्या सोबत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, हे आपल्याला या सप्ताह कालावधीमध्ये सगळ्यांनी बांधायचं आहे. आता हे केव्हा बांधावं ताई, तर सप्ताह जो असतो, आता हा सप्ताह चालू आहे त्या कालावधीमध्ये किंवा स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह येतो तेव्हा चेंज करायचं असतं. आता मी हा माझा जो धागा असेल नवीन तो बनवत आहे आणि हा मात्र काढून मी म्हणजे वाहत्या पाण्यात टाकेल आणि नवीन इथे मी बांधेल. तो मंत्र कोणता असतो बांधताना तो मी तुम्हाला नंतर देते, पण तुम्हाला सांगेल हा धागा म्हणजेच आपलं संरक्षण असतं आणि आपल्या सोबत महाराजांची सावली नेहमी सोबत असते. आता हा धागा बांधताना सगळ्यांनी बांधावा का, म्हणजेच नॉनव्हेज वगैरे जर कोणी खात असेल तर त्यांनी बांधावा का किंवा बांधू नये, तर नक्कीच सगळे बांधू शकतात. आपल्या घरातील असं नाही की स्वामी सेवेकरी जो आहे त्यानेच बांधावा, लहान तुमचा मुलगा मुलगी आजी आजोबा आपल्या घरामधील सगळे जेवढे व्यक्ती आहेत तेवढे सगळ्यांनी हा धागा आपल्या हातात बांधावा. आणि हा कसा तयार करतात हे बघा, आताच्या कालावधीमध्ये तुम्ही जर केंद्रात जाणार असणार तर तिथे सगळ्यांना हा धागा बांधण्यात येतो. तिथे मंत्रून ठेवलेले असतात, याला यज्ञ कंकण म्हटलं जातं. तर हा आपल्या सगळ्यांनाच बांधायला मिळत असतो. पण आपल्याला जर आपल्या घरामध्ये, आता आपण तर बांधून येणार आहोत तिथून बरोबर, पण मात्र आपल्या घरामध्ये आपल्याला तयार करायचा असेल तर कशा प्रकारे करावा, तर तुम्हाला सांगेल आपल्या घरात महाराजांची मूर्ती किंवा फोटो असतो, हा सप्ताह कालावधी आहे. आता तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण चालू असेल तर अति उत्तम, किंवा दुसऱ्या कुठली तरी थोडी का असेल आपण सेवा करतो, नाही सेवा तर महाराजांची नित्य सेवा तर आपण करत असतो बरोबर. पण हा सप्ताह कालावधी जो आहे हा खूप पवित्र असतो. या कालावधीमध्ये जर तुम्ही हा धागा एक मंत्र म्हणून आपल्याला ठेवायचे. महाराजांची जपमाळ करा, एक एक केली तरी चालेल किंवा अकरा माळी जप करा. हातात घ्या धागा आणि हा धागा रात्रभर म्हणजे महाराजांच्या चरणी म्हणजे हा सप्ताह कालावधी पूर्ण ठेवला तरी देखील चालेल किंवा एक रात्रभर ठेवला तरी देखील चालेल आणि दुसऱ्या दिवशी आपण बांधायचा आहे. म्हणजे एक रात्र आणि एक दिवस चोवीस तास तिथे असू द्यात. मंत्रून घ्या आधी हातात धागा घेऊन, मी दाखवते तुम्हाला. आता हा धागा माझ्याकडे आहे, बरोबर. लोकरीचा धागा असतो ऑरेंज कलरचा. हा जो आहे हा पिवळा आहे, खंडोबांना मी हे केलेला होता, हा ऑरेंज कलरचा आहे, बरोबर. असा धागा तुम्ही आणायचा आहे. हा आणल्यानंतर एक माप आपल्याला घ्यायचंय. आपल्या हातामध्ये तीन किंवा पाच किंवा सात वेढे येतील एका हाताला. अशा प्रकारे अंदाजे आपण माप घ्या. आपल्या घरातील किती व्यक्ती आहेत ते बघा आणि अंदाजे धागा आपण घ्यायचा, तो हातात घ्या आणि तो हातात घेऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप एक माळ करा. हा जो धागा राहील हा आपण देवघरात आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपल्याला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण सगळ्यांना मंत्र देणार आहे. हा मंत्र आपण म्हणावा. तुम्हाला फ्लॅश होईल इथे जो मंत्र असतो तो मी तुम्हाला सांगेल, इथे तुम्हाला फ्लॅश होईल समोर. तर एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन वामहं बंधयामी रक्षे चलमा चल. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नाही तुम्हाला मंत्र जमत असला तर दत्त महाराजांचं नाव घ्या तुम्ही तीन वेळा अकरा वेळा तरी म्हटलं चालेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण बांधला तरी सुद्धा चालेल. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही तो म्हणजे बांधत असताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि तीन वेळे किंवा पाच वेळे आपण म्हणजे करू शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या मंत्राचं. हा धागा आपलं थोडक्यात म्हणजे संरक्षण कवच बनत असतं आणि सगळे बांधू शकतात, मुलं मुली, जो नॉनव्हेज खातो तो देखील आणि जो नाही खात तो देखील. फक्त एवढं सांगेल, माणसं असतील पुरुषांनी उजव्या हातात बांधावा आणि महिला ज्या असतील त्यांनी डाव्या हातात बांधावा. हा माझा डावा हात आहे, सेल्फी कॅमेरामुळे तुम्हाला उलटा दिसत असेल, पण डाव्या हातात महिलांनी बांधावा, उजव्या हातात पुरुषांनी बांधावा, एवढं असतं, बाकी काही नाही. तर सगळ्यांनी या सप्ताह कालावधीमध्ये एक दिवस शेवटचा बाकी असेल, तुम्ही माझा व्हिडिओ आता बघत आहेत तरी देखील चालेल. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही तिथे ठेवून दिला धागा आणि दुसऱ्या दिवशी सांगता करत असतो त्या दिवशी बांधला तरी देखील चालेल. पण नक्कीच सगळ्यांनी हे आपलं एक बघा, कोणी फ्रेंडशिप ब्रँड बांधत असतं, कोणी काही कोणी काही हातात बांधतात, कोणी मण्यांचं, कोणी सोन्याचं, कोणी चांदीचं ब्रेसलेट वगैरे बांधतात. तर आपण आपल्या महाराजांचा जो धागा असतो ना संरक्षणाचा, तो धागा आपण बांधायचा असतो. याला खूप महत्व आहे. स्वामी सेवेत आहेत ना तुम्ही, या धाग्याला खूप महत्व, नक्कीच सगळ्यांनी हा धागा आपल्या हाती बांधावा. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.